अनैतिक संबंधांच्या संशयातून पतीकडून पत्नीची निर्घृण हत्या. MIDC परिसरातील धक्कादायक घटना. पतीला पोलिसांची अटक. अनैतिक संबंधांच्या संशयाने पतीना पत्नीवर फावड्याने वार करून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. रिंकी प्रधान मृत महिलेचे नाव असून तिचा पती किशोर प्रधान याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून किशोर प्रधान आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. या कारणावरून पती पत्नीमध्ये नेहमी वाद व्हायचे. दुपारी रिंकी फोनवर बोलत असताना किशोरने तिला टोचले, त्यावरून त्यांच्यात तीव्र वाद झाला. संतापाच्या भरात किशोरने घरातील फावड्याने रिंकीच्या डोक्यावर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत रिंकीला स्वतः आरोपी पतीनेच हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.
दिनांक 26/10/25 दुपारी 1:30 ते 1:45च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्या घटनेनुसार सदर महिला जखमी अवस्थेत हे लता मंगेशकर हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आली. तिथून आपल्याला MLC प्राप्त झाली. MLC प्राप्त झाल्यानंतर त्यावेळेस आमचे जे DO होते API Bansod हे त्या ठिकाणी पोहोचले. महिलेची परिस्थिती पाहिली, ती ब्रॉड डेट होती. ब्रॉड डेट असल्यामुळे त्यांना थोडासा डाऊट आला. लगेच API Bansod हे आमचे DB पथकाचे इन्चार्ज आहे. त्यांनी तात्काळ आरोपीच्या शोधकामी टीम पथक रवाना केली. त्याला संध्याकाळ होईपर्यंत आपण अटक केली, ताब्यात घेतलं त्याला. त्याला विचारपूस केली असता त्यांनी सर्व सांगितलं की आम्ही ओडिसा या ठिकाणचे राहणारे आहोत आणि 5 वर्षापासून आम्ही इथे काम करतो आहे. तो एका गॅरेजमध्ये मेकॅनिकचं काम करतो. त्याची पत्नी ही एक 23-24 वर्षाची होती. ती रील्स बनवायची इंस्टाग्रामवरती आणि तिचे कुठे नवीन एखाद्या मुलासोबत अफेअर आहे असा शक तिच्या पतीला होता. त्यामुळे त्यांचे त्या दिवशी आपसात भांडण झाले आणि भांडणामध्ये त्याने आपल्याच घरातली असलेलं फावडं हे तिच्या डोक्यात मारलं. डोक्यात जखम झाल्यामुळे त्याला रक्तबंबाळ झाली आणि तिथून तो पळून गेला. पळून गेल्यानंतर तिचा पती आणि एक शेजारचा असे दोघांनी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि ती तोपर्यंत मयत झाली होती. त्यामध्ये मृत पत्नीला तिच्याच पतीने फक्त प्रेम संबंध, विवाहबाह्य संबंधाच्या शंकेवरून तिच्या डोक्यावर मारहाण करून तिला तिचा मृत घडवून आणलेला आहे. त्यानुसार आपण BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास हा PSI Raut हे करीत आहे.
घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपी पती किशोर प्रधान याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू केला आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।